उद्धव ठाकरेंच्या पक्षाला लागलेली गळती सुरूच असल्याचं दिसतंय. उद्धव ठाकरेंच्या पक्षाच्या महाडमधील स्नेहल जगताप यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केलाय, तर सांगलीच्या जिल्हा प्रमुखानं शिवसेनेचं धनुष्यबाण हाती घेतलंय. उद्धव ठाकरेंना हा दुहेरी धक्का मानला जातोय. उद्धव ठाकरे आता तरी डॅमेज कंट्रोल करतील का असा सवाल उपस्थित करण्यात येतोय.
उद्धव ठाकरेंच्या पक्षाला डबल धक्का. स्नेहल जगतापांच्या हाती राष्ट्रवादीचं घड्याळ. सांगलीच्या जिल्हा प्रमुखांचा ठाकरेंना जय Maharashtra. विधानसभा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला लागलेली गळती थांबायचं नाव घेत नाहीये. उद्धव ठाकरेंच्या पक्षातला एक एक नेता त्यांची साथ सोडू लागलाय. या मालिकेत आता रायगड जिल्ह्यातल्या महाडच्या नेत्या स्नेहल जगतापांचा समावेश झालाय. स्नेहल जगताप यांनी हातातली मशाल बाजूला ठेवून राष्ट्रवादीचं घड्याळ मनगटावर बांधलंय. Ajit Pawar आंच्या उपस्थितीत स्नेहल जगतापांनी राष्ट्रवादीत प्रवेश केलाय.
आदरणीय तटकरे साहेबांच्या माध्यमात मार्गदर्शनाखाली ती माझ्या तालुक्यामध्ये सुद्धा माझ्या सर्व सहकाऱ्यांना अभिप्रेत असणारा महाड पोलादपूर तालुका घडवण्यासाठी अधिकचे चांगल्या पद्धतीचे प्रयत्न करीन, हा विश्वास आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी निश्चितपणानं देते आहे. राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये येत असताना पुन्हा एकदा आपल्या कुटुंबामध्ये येण्याची भावना तर निश्चितपणानं मनाला आनंद देणारी आहेच.
स्नेहल जगताप यांनी भरत गोगावले यांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवली होती. त्यातच गोगावले विरुद्ध तटकरे असा संघर्ष सुरू आहे. तटकरेंनी गोगावलेंना शह देण्यासाठी स्नेहल जगतापांना राष्ट्रवादीत आणल्याची चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादीनं आपल्या विरोधकांना जवळ केलंय, आम्ही देखील राष्ट्रवादीच्या विरोधकांची मोट बांधू असं गोगावलेंनी सांगितलंय.
ते त्यांचा पक्ष वाढवत आहेत. शेवटी आमचे अपोजिशन असल्यामुळे ते जवळ करू शकतात किंवा त्यांचे अपोजिशन असलेले आम्ही जवळ करू शकतो, असा काही प्रश्न नाही. आता त्यांच्या पण मतदारसंघातले काही जे आत्ता लोक आहेत ते आमच्याकडे पण येण्याच्या तयारीत आहेत. असं काय वाटत नाही आणि वाटलं तरी आम्ही त्याला सामोरं जाऊ शकतो, कारण आम्ही शिवाजी महाराजांचे लढवय्ये मावळे आहोत की आम्ही असे मैदान सोडून पळणारे कावळे नाही आम्ही.
दुसरीकडे सांगलीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संजय विभूतेंनी अनेक शिवसैनिकांसह शिवसेनेची वाट धरली आहे. Eknath शिंदेंच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश होतोय. विधानसभा निवडणुकीनंतर ठाकरेंच्या शिवसैनिकांच्या हाती कोणताही ठोस कार्यक्रम नाहीये. शिवाय पुढच्या पाच वर्षात सत्तेची सावली मिळण्याचे कोणतेही संकेत मिळत नाहीयेत. अशावेळी गळती रोखण्याचं मोठं आव्हान उद्धव ठाकरे यांच्यासमोर असणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, मुंबई.